ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिखली चांदिवडेवाडी येथील कार्यकर्त्यांचा मनसेमध्ये प्रवेश. प्रमोद गांधी यांनी दिली वाडीच्या सर्वांगीण विकासाची हमी. गुहागर तालुक्यातील चिखली चांदिवडेवाडी येथील कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला. या सर्व कार्यकर्त्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी मनसे पक्षात स्वागत केलं. चिखली चांदिवडे येथील श्री गणेश मंदिरामध्ये पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. चिखली चांदिवडेमध्ये ही चारशे दहा लोकसंख्या आहे. यामध्ये मुंबई मंडळ, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, युवक मंडळ यांचा समावेश आहे. या सर्वांनी मनसे पक्षामध्ये प्रवेश केला.
या कार्यक्रमाला गुहागर विधानसभा क्षेत्र जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी, सुरेंद्र निकम, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश चांदिवडे, मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी, नितीन साळवी, गुहागर शहर अध्यक्ष नवनाथ साखरकर, जाणवळे शाखा अध्यक्ष सुशांत कोळंबेकर, सुयोग कुंबळे, रमेश गांधी, प्रसिद्धी माध्यम प्रमुख प्रीतम सुर्वे, सचिन गडदे, दोंडवली शाखा अध्यक्ष सचिन निकम आदी मान्यवरांसह चिखली चांदिवडे वाडीचे अध्यक्ष दत्ताराम चांदिवडे, अशोक गावणकर, सागर चांदिवडे, नरेश पारदले, अनिल गिजे, संजय नितोरे, धनंजय चांदिवडे, यशवंत चांदिवडे, नारायण चांदिवडे, सुनील चांदिवडे, मधुकर चांदिवडे, अनिल गिजे, संदीप नितोरे, ओमकार नितोरे, स्मिता गिजे, सुवर्णा चांदिवडे, शर्मिला गावणक, सविता चांदिवडे आदींसह चारशेहून अधिक महिला व पुरुष उपस्थित होते. चिखली चांदिवडेवाडी येथील सर्व ग्रामस्थांची स्वतःची नळपण योजना असून काही घरांना कमी प्रमाणात पाणीपुरवठा होत होता. ही अडचण ग्रामस्थांनी मनसे तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांना सांगितली. नागरिकांची पाण्याची गरज लक्षात घेता प्रमोद गांधी यांनी दोन दिवसातच ग्रामस्थांची अडचण दूर केली. त्वरित याकडे लक्ष देऊन पाणी योजनेसाठी आर्थिक मदत दिली. यापुढेही वाडीच्या विकासासाठी प्रमोद गांधी सतत प्रयत्नशील राहतील हा विश्वास ठेवून येथील सर्व नागरिकांनी मनसे पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी चिखली चांदिवडेवाडीच्या वतीनं प्रमोद गांधी व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सुरेश चांदिवडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.